नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रपरिवार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे सांगोला तालुक्यातील महूद या गावामध्ये ड्रॅगन फ्रूट विषयीची माहिती घेण्यासाठी. ड्रॅगन फ्रूट विषयीची जे काय तुमचे प्रश्न असतील, म्हणजे रोग असेल, पाण्याचं नियोजन असेल, ह्या सर्व गोष्टीची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार.
मी विक्रांत दीपक खांडेकर, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तर ह्या ड्रॅगन फ्रूट विषयी तुम्हाला कल्पना कशी सुचली?
कल्पना म्हणजे आम्ही सुरुवातीला डाळिंबीची भरपूर प्रमाणात शेती केली. आमची पहिल्यापासून डाळिंबीची शेती आहे, पण डाळिंबीवरती तेल्या रोग, नंतर मर रोग हे जास्त प्रमाणात आल्यामुळे बऱ्यापैकी डाळिंब, तसा सांगोला तालुका प्रसिद्ध डाळिंबीचा आहे.
हो, बरोबर.
पण डाळिंबचे प्रमाण रोगराई आणि ह्याच्या वाढल्यामुळे, तेलकट वाढल्यामुळे आम्ही
तेलकट हे जास्त. ड्रॅगन फ्रूटचं
म्हणजे डाळिंबीच बऱ्यापैकी ना हे झालं.
सुरुवातीला मार्केट होतं, पण आता जास्त मार्केट नाही डाळिंबीला.
हा.
हा, त्यामुळं हे केलं का?
ते ना नष्ट झालं म्हणजे बऱ्यापैकी रोगराईमुळे.
हा.
त्यामुळे आपण त्यावरती पर्याय म्हणून युट्यूबवरती सर्च मारून नंतर बऱ्यापैकी शेजारी आसपास सांगोलामध्ये, नंतर इथे बऱ्याच शेजारी प्लॉट आहेत, तिथे जाऊन आम्ही व्हिजिट देऊन बघितलं तर ड्रॅगन फ्रूट जरा आम्हाला बरं वाटलं.
बरं वाटलं. मार्केटमध्ये चांगलं याचा भाव चालू आहे.
हा, आणि मार्केटमध्ये पण बऱ्याप्रमाणे ह्याला थोडीशी आता मागणी वाढलेली आहे.
जास्त मागणी आहे. पाणी नियोजन कसं असतं याचं?
ह्याच्यामध्ये जेव्हा बाग फळावरती असेल तेव्हा आपण साधारणतः एक दिवसाआड तास ते दीड तास पाणी आपण ह्याला देतो.
हा. होय, आणि रेस्ट पिरियड म्हणजे?
जेव्हा पूर्ण बहार संपला, रेस्ट पिरियड असेल तेव्हा जास्त पाण्याची ह्याला गरज नसते.
हा.
कमीत कमी आपण ह्याला 8 ते 10 दिवसानंतर एक अर्धा तास, तासभर पाणी सोडतो.
सोड.
हा.
आणि पाणी जास्त लागतं?
जर जास्त प्रमाणात जर उन्हाळ्यामध्ये पाणी झालं तर बुरशीचा म्हणजे म्हणजे झाडांचे ते उष्णतेमुळे हे बुरशी वगैरे वाढते, वाढण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात.
हा. बुरशी वाढते का? वाढते. हे पाणी जास्त झालं म्हणजे झाडाला बुरशी लागतेच, खरं खरं आहे का?
हा, पाणी जास्त प्रमाणात नको आहे ह्याला.
नको आहे का?
कमी पाण्यात येणारं पीक आहे.
पीक आहे. तर या पिकासाठी जमीन कशी पाहिजे?
ह्या पिकासाठी पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे.
पाणी
म्हणजे मुरमाट अशी खडकाळ जमीन असेल तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात आहे. काळ्या जमिनीत पण येते, पण त्याला त्यातून पाणी निचरा होणार म्हणजे पाहिजे.
होय, म्हणजे खडकाळ जमीन चांगली म्हणायचं.
तर खडकाळ जमीन ह्याच्यासाठी चांगली.
चांगली. आणि जरी काळी जमीन असेल तर पाणी न थांबणार पाहिजे का?
न थांबणार
तर मला सांगा, ह्या रोपावर रोग कुठला कुठला येतात, रोगच कसं काय असतं?
रोग म्हणजे ह्याला म्हणजे उन्हाळ्यात रेस्ट पिरियड मध्ये जेव्हा असतं तेव्हा उष्णतेने सनबर्निंगचा म्हणजे प्रादुर्भाव जास्त आहे, तेव्हा आपण त्याच्यासाठी सिलिकॉनचा स्प्रे घेतो.
बरं.
हा.
सिलिकॉनचं म्हणजे हे सनबर्निंग मुळे झाले का हे?
हा, हे सनबर्निंगमुळे झालेलं आहे.
हा,
त्याला मग आपल्याला आपण झाकू शकतो त्यामध्ये, शेडनेट वगैरे आपण झाकू शकतो.
शेडनेट बिडनेट टाकून झाकू शकतो, म्हणजे त्याच्या उपाय थोडक्यात.
त्यासाठी उपाय आहे.
हा हा,
पण उन्हाळ्यात कसं वाऱ्याचं प्रमाण हे जास्त असतं, शेडनेट वगैरे पलटून जातं, पण तोपर्यंत पर्याय म्हणून आपण सिलिकॉनचा स्प्रे वापरतो.
जास्त असतं बरोबर. सिलिकॉनचा म्हणजे त्यामुळे हे सनबर्निंग थांबते का?
सनबर्निंग म्हणजे जे आहे उष्णता जी म्हणजे हे झालेलं आहे, ते थांबते.
हम्म. थांबते का? आणि दुसरं काय बुरशी वगैरे काय लागते का?
हा, थोडं बाकीचे त्याला मग पावसाळ्यात समजा जेव्हा बहारात असते तेव्हा याला जी अशी फुलं निघालेली असतात तेव्हा हे जेव्हा फुल उमलतं त्याच्यानंतर जेव्हा जास्त प्रमाणात चिरचिर चालू झालेली असते तेव्हा त्याच्यावरती बुरशीचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे.
बर बर, जास्त
त्यासाठी आपण स्प्रे घेऊ आहे, त्यासाठी स्प्रे आहे, आपण स्प्रे घेतो.
तर मला सांगा, खताचं नियोजन कसं असते?
खताचं नियोजन म्हणजे आपण ह्याला आपण शेणखत जास्त प्रमाणात वापरतोय आणि सॉइल चार्जरचा आपण कृषी अमृत हे एकरी साधारणतः 15 बॅग आपण वापरतोय.
शेणखत वापरतो.
हा,
एकराला का कसं?
एकराला कृषी अमृतच्या 15 बॅग वापरतोय.
15 बॅग. तर कुठल्या जातीचं रोप आहे तुमच्याकडे?
ही जम्बो रेड म्हणून आहे.
Jumbo red. आणि हे तुम्हाला कुठे भेटलं?
ही सांगोलमध्ये.
सांगोला, सांगोला तालुक्यात का? आणि किती रुपयाला बसलं तुम्हाला हे रोप?
ही 40 रुपयाला एक बसली रोप.
साधारण 40 रुपयाला. बरं, चालेल.
10,000 रोप आपण 10,000 रोप घे, 10.
आणि किती किती रोप आहेत ते? तर किती एकराचा प्लॉट आहे तुमच्याकडे?
हा आपला 2.5 एकराचा प्लॉट आहे.
2.5 एकराचा प्लॉट आहे का? आणि किती झाडं तुमच्या या प्लॉटमध्ये आहेत?
या 2.5 एकराच्या प्लॉटमध्ये आम्ही जवळजवळ 10,000 झाडांचं लागण केलेलं आहे.
10,000.
हा,
आणि ही कुठली पद्धत तुम्ही वापरली मग 10,000 एवढे झाड बसतात?
ही ट्रेलीज पद्धत वापरली आहे आपण.
ट्रेलीज.
ट्रेलीज पद्धतीने लागवड केलेली आहे आणि याच्यामध्ये पोल प्लेट आणि ट्रेलीज ह्या दोन पद्धती तर आहेत.
हा हा,
पोल प्लेटमध्ये साधारणतः 8 बाय 6 वरती किंवा 9 बाय 8 वरती अशा पद्धतीने लागण करतात. त्याच्यामध्ये साधारणतः 700च्या आसपास पोल बसतात. त्याच्यामध्ये 2400च्या आसपास पोल प्लेट वरती रोप म्हणजे बसतात.
रोप बसतात. म्हणजे एका एका पोलला 4 रोप बसतात साधारण
एका पोलला 4 प्रमाणे 700 पोल म्हणजे तरी 2,500 2700 ते 2800 आसपास रोप बसतात.
रोप बसतात. आणि ह्या या ते कुठली पद्धत म्हणतात?
आणि ही जी ट्रेलीज पद्धत आहे ह्याच्यामध्ये आपण 10 बाय 10 या अंतरावरती आपण पोलचं म्हणजे पोल उभा केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 2 फुटावरती दोन्ही बाजूला असे दोन दोन प्रकारची आपण रोपाची लागण केलेली आहे.
ट्रेलीज. बरोबर. बरं, म्हणजे हे ट्रेलीज पद्धतीने जास्त आपल्याला रोप ट्रेलीज पद्धत सोपे.
उत्पन्न वाढीसाठी आपल्याला ट्रेलीज पद्धत चांगली आहे.
पण ह्याच पोल पद्धत आणि ट्रेलीज पद्धत मध्ये काय फरक आहे?
मग तेच की साधारण 2,500 2700 खर्चामध्ये म्हणजे रोपांची संख्या वाढते, त्यामुळे उत्पन्न पण वाढतंय आपलं.
खर्च खर्च म्हणतात ही पद्धत वाढते, पण म्हणजे ट्रेलीज पद्धत थोडी जास्त खर्चिक आहे, पण उत्पन्न जास्त आहे, जास्त.
हा, उत्पन्नाच्या मानाने चांगले आहे.
ट्रेलीज पद्धत काय असते हे आपण जाणून घेऊया. आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. सांग.
ह्याच्यामध्ये आपण 8 गेजच्या 4 तारा वापरलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 4 तारा म्हणजे जे आपलं रोप येणार आहे ते रोप आहे ते त्या 4 तारांवरती राहणार आहे.
बर, हा, राहणार आहे.
आणि त्याच्यानंतर जे आपण जे सपोर्ट म्हणजे सपोर्टसाठी 2 अँगल वापरलेले आहेत, 5 इंची 2 अँगल वापरलेले आहेत.
हा, हे दोन बर
आणि त्याच्यानंतर 8 गेजच्या 3 तारा आपण ताण काढण्यासाठी वापरल्या आहेत आणि 2.5 फुटी खुटी आपण त्याला वापरले.
वापरले म्हणजे जे
म्हणजे ह्याच्यामुळे ह्याचा ताण काढला जातोय, ताण ओढून, त्यामुळे जेवढा त्याच्यावरती लोड पडेल, जरी किती जरी भविष्यात लोड वाढला तरी हे काय मोडण्यासारखं नाही, कारण की आपण अँगल पण वापरताना याला जाड पद्धतीचा वापरलेला आहे.
नाही. बरोबर आहे. बरोबर. तर मला सांगा, ह्याचं मार्केट कुठं कुठे अवेलेबल आहे?
याचं मार्केट बऱ्याच ठिकाणी आहे, पुणे, मुंबई वगैरे, सांगोला, आपल्या पंढरपूरला सुद्धा हे विकलं जाते. पण शक्यतो आम्ही बऱ्यापैकी जागेवरतीच देण्याचा प्रयत्न करतो.
हा.
जागेवरती आल्यामुळे ते आपल्या बऱ्यापैकी माल सगळ्या सरसकट माल घेतला जातोय.
तुमच्या समोरून घेतलं जातं, बरोबर आहे.
हा हा, साधारण 80 पासून 100 रुपये, 120 रुपये पर्यंत जागेवरती मिळतोय.
दर भेटतो का? बरं, आणि याचं काय वजन असेल त्याचं साधारण?
साधारण हे 600 ते 700 ग्रॅमच्या आसपास हे फळ आहे.
हा. आणि तुमच्या कितीपासून किती फळापासून किती वजन
100 ग्रॅम पासून ते साधारण 600, 700, 750 पर्यंत फळ जाते.
लाग? तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या ड्रॅगन फ्रूटचे रोपे हवे असतील तर यांच्याशी संपर्क साधा. तुमचा नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9970828248. जम्बो रेड या व्हरायटीची रोपे आपल्याकडे उपलब्ध होतील. तुम्ही ज्याप्रमाणे ऑर्डर द्याल त्याप्रमाणे आपल्याला रोपं उपलब्ध होतील.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय जवान, जय किसान.